संजय शिरसाट यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात बातमी आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास स्वागतच करू असं शिरसाट म्हणतायत. दोन्ही ठाकरेंमध्ये इतर लोक विस्तव असल्याचंही शिरसाट म्हणालेले आहेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या केवळ चर्चा असल्याचं शिरसाट यांनी वक्तव्य केलं आहे.
दोन्ही एकत्र आले पाहिजे ना, आम्ही त्यांचं स्वागत करू. पण ते जे बोलणारे आहेत ना, हे तेल टाकणारे आहेत. मुळामध्ये दोघांमध्ये विस्तवाचं कारणच हे बाकीचे लोक आहेत आणि म्हणून ते एकत्र येणार नाही. मी ठामपणे सांगतो, तर जरी ते एकत्र आले तर पहिले आप पहिले आप म्हणून कोण कोणाला भेटणार आहे याचं कुठेही काही नाहीये. हे फक्त अफवा चालू आहे, या फक्त चर्चा चालू आहेत, या फक्त मीडियाकडे असलेल्या बातम्या आहेत. याच्या दोघांमध्ये कुठेही संभाषण झाल्याचं आतापर्यंत तरी घडलेलं नाही. मला वाटतं ते घडणार पण नाही.